नमस्कार, Sneha's kitchenमध्ये आज आपण बिर्याणी मसाला कसा करायचा ते बघणार आहोत. बिर्याणी मसाला जो तुम्ही वापरला तर तुमची बिर्याणी उत्तमच होणार आहे. कुठलीही बिर्याणी असो, चिकन बिर्याणी, अंडा बिर्याणी, व्हेज बिर्याणी, पनीर बिर्याणी, कुठल्याही बिर्याणीमध्ये सुद्धा तुम्ही वापरू शकताय. नमस्कार, Sneha's kitchenमध्ये आज आपण बिर्याणी मसाला कसा करायचा ते बघणार आहोत. त्याच्यासाठी लागणारं साहित्य: 4 चमचे धने, 2 चमचे जिरा, 1 चमचा शाहीजिरा, 20 वेलची, 1 चमचा हळद, 1 चमचा दालचिनी, 1 चमचा मिरी आणि 1 चमचा बडीशोप, 1 चमचा कस्तुरी मेथी, 1 चमचा लवंगा, 4 मसाल्यातले वेलची, 10 तमालपत्र, 4 स्टार फूल, 1 जावित्री फूल आणि 1 जायफळ फोडून घेतलेला आहे मी. आता आम्ही सर्व मसाले भाजून घेऊया. जे हलके आहेत त्यांना पहिला भाजून घेऊया. तमालपत्र, जावित्री फूल आणि कसुरी मेथी. मंद करून भाजून घ्यायचे, कारण ते हलके असतात, नाहीतर लगेच ते हे होतात, लागतात.
आता मी धने घातलेले आहेत, जिरा, शाहीजिरा, बडीशोप, वेलची, दालचिनी, मिरी, स्टार फूल, लवंग.
असा मंद आचेवरती मसाला भाजून घ्यायचा. चांगला चांगला भाजल्यावरच त्याला चांगली चव येते. असा करून सर्व मसाला चांगला भाजून घ्यायचा. याच्यामध्ये फक्त हळद आणि जायफळ घालायचं नाही, जायफळ नंतर किसून घालायचं. आता माझा चांगला भाजलेला आहे मसाला. आता मसाला चांगला भाजलेला आहे. हा मसाला चांगला भाजला की एक 2-4 महिने चांगला राहू शकतोय. आता माझा मसाला भाजलेला आहे. हा मी आता प्लेटमध्ये काढत आहे.
हा मसाला जोपर्यंत थंड होत नाही तोपर्यंत मिक्सरला लावायचा नाही, थोडा वेळ थांबायचं थंड होण्यासाठी. थोडा वेळ थांबूया आम्ही थंड होण्यासाठी. आता मी ह्याच्यामध्ये जायफळ किसून घालत आहे. ते मी मसाल्यामध्ये भाजलेलं नव्हतं. जायफळ किसून झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये मी आता थोडी हळद घालते. असे मिक्स करून आता हे थंड झालेलं आहे. आता मी हे मिक्सरला लावते.
आता मी मिक्सरमध्ये घालून मसाला वाटून घेत आहे. मसाला बारीक वाटायचा नाही, थोडा जाडसरही वाटायचा. आता बघा मी कसा वाटलेला आहे तो, जाड असा, एकदम बारीक पीठ करायचं नाही त्याचं. बाजारामध्ये पण जो मसाला असतो त्याच्यामध्ये पण खडा मसाला असतोय, तसाच हा पण थोडा जाडसर करून घ्यायचा. बघा माझ्या हाताला कसा लागतोय, जाड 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 असा. असाच तुम्ही पण बनवा. हा मसाला बरणीमध्ये घालून ठेवा, हवा बंद करून. त्याच्यामध्ये हवा जायला द्यायची नाही किंवा ओला हात पण लागायला द्यायचा नाही, नाहीतर मसाला खराब होतोय. असाच मसाला बंद करून फ्रीजमध्ये ठेवला तरी चालेल, चांगला राहतो 4-5 महिने असा चांगला राहतो मसाला. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही जरूर करून पहा आणि आवडला असेल तर मला कमेंटमध्ये सांगा कसा झालेला आहे तो. Thank you.